रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सुधा मूर्ती लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग 14. आनंदचं शिक्षण संपलं होतं. आता त्याला भारतात जाणं आवश्यक होतं. पण आनंद काही ना काही निमित्तानं ते टाळत होता. एकजण लहान मुलाला घेऊन आले. देश कुठलाही असला तरी माणसं सगळीकडे ती सारखीच असतात. एका हातात मूल आणि दुसऱ्या हातानं बायकोला आधार देत तो घेऊन आला. त्यानं सांगितलं, कार ॲक्सिडेंटमध्ये माझ्या बायकोचे पाय गेलेत डॉक्टर, आता तिला बरं नाही, त्यात बाळही रडत होतं, त्यामुळे त्यालाही मी घेऊन आलो. आनंदनं त्याला तपासलं. त्याला जाणवलं ही त्याला साजेशी बायको नाही. त्यातच ती लंगडी होती. तो माणूस खेड्यातला असल्यामुळे बराच बोलत होता. देवापुढे मृत्यूपर्यंत अलग होणार नाही म्हणून वचन घेतलं होतं ना? मग तिला काही त्रास होत असताना मला तिच्याबरोबर आलंच पाहिजे ना? रुग्णाला तपासताना आनंदच्या मनातही तेच विचार घोळत होते. इंग्लंडसारख्या देशात राहत असताना तिथं सुलभपणे घटस्फोट मिळत असतानाही लंगड्या बायकोबरोबर हा अशिक्षित किंवा अर्धशिक्षित माणूस अनटिल डेथ हे वचन पाळत आहे. मागं त्यानंही हेच वाक्य अनुपमाला सांगितलं होतं. आता तेच वाक्य आनंदला विद्ध करून गेलं. मृत्यूखेरीज कुणीही आपल्याला दूर करू शकणार नाही असा शब्द देणारा आनंद आता दुसऱ्या लग्नाला तयार होत होता. त्याच्या मनात चर्र झालं. कोड फुटलेल्या अनुपमाबरोबर एकत्र राहणं अशक्य असलं तरी मी दुसऱ्या लग्नाला कसा तयार झालो? दुसऱ्या बायकोलाही असाच एखादा रोग झाला तर? दुसऱ्या लग्नात तरी सुख आहे याची काय हमी? एक लग्न करून त्याबरोबर येणारी सुखदुःख पुरेपूर भोगून झाली आहेत. आता पुन्हा त्या जंजाळात पडायला नको. लग्न न करताही कितीतरी जण राहतातच ना? आपणही तसंच राहायचं. आनंदचं इंग्लंडमधील वास्तव्य लवकरच संपुष्टात आलं. पैशाच्या आशेनं परदेशी जाणारे पैशासाठीच तिथे राहतात. आनंदला पैशाचा मोह कधीच नव्हता. तो सोन्याचा चमचा तोंडात घेऊनच जन्मला होता. राधाक्कांना पक्षाघाताचा झटका येऊन त्या अंथरुणाला खिळल्या तेव्हा आनंदला माघारी यावंच लागलं. आता अलिशान लक्ष्मी निवासात राधाक्का आणि आनंद दोघंच राहत होते. बाकी स्वयंपाकीण, पूजेचा ब्राह्मण, ड्रायव्हर आणि इतर नोकर माणसं होतीच. आनंद दुसऱ्या लग्नासाठी तयार झाला नाही तेव्हा आधी राधाक्का खूप संतापल्या. त्यानंतर त्यांनी खूप अश्रू ढाळले. पण आनंदचा निर्धार बदलला नाही. मी जन्म दिला म्हणजे काही त्याचं नशीब लिहिलं नाही. ब्रह्मदेवानं त्याच्या नशिबात हेच लिहिलं असलं तर कोण काय करणार? वगैरे तत्त्वज्ञान त्या वरवर बोलत असल्या तरी त्यांचं मातृहृदय मुलासाठी तिळतिळ तुटत होतं. अधूनमधून गिरिजा आपल्या मुलीसह आईला भेटायला येत होती. तेवढाच त्यांना विरंगुळा होता.
पूर्वीप्रमाणे आनंदला शांत मनानं आपल्या खोलीत राहायला जमत नव्हतं. मनात अनेक आठवणी पाठोपाठ अनेक अस्पष्ट विचार तरळत राहत. आता त्या खोलीत अनुपमाची एकही वस्तू नसली तरी तिच्या सहवासातल्या 3 महिन्यांच्या आठवणी त्या खोलीत पावलोपावली विखुरल्या होत्या. लग्न झाल्यामुळे गिरिजेची खालच्या मजल्यावरची खोलीही रिकामी झाली होती. त्या खोलीत आपलं सामान ठेवून तिथं राहायचं त्यानं ठरवलं. त्याचं हॉस्पिटल आणि कन्सल्टिंग रूम वेगळीच होती. मुलगा डॉक्टर होणार म्हटल्यावर राधाक्कांनी त्यासाठी सोयीची जागा घेऊन ठेवली होती. आनंदनं तिथं काही करायची गरजच नव्हती. गिरिजाच्या खोलीतलं सामान आवरल्यानंतर त्यानं माडीवरच्या आपल्या खोलीतलं सामान खालच्या तिच्या खोलीत ठेवायला सुरुवात केली. आपली सारी पुस्तकं त्यानं जपून खाली आणून ठेवली. गिरिजाच्या खोलीत बरंच जुन्या काळातलं सामान ठेवलं होतं. जुन्या काळी बेंगलोरमधल्या कॅम्पमधून गोपाळरावांनी सुरेख नाजूक चेस्ट ऑफ ड्रॉवर आणलं होतं. सुरेख नाजूक रेखीव कोरीव काम असल्यामुळे गिरिजानं ते हौसेनं आपल्या खोलीत ठेवून घेतलं होतं. ड्रॉवर्स आणि सुरेख शेल्फही त्याला जोडलेलं होतं. आनंद आपली पुस्तकं त्यावर नीट रचून ठेवू लागला. त्याच्या हातातून एक पुस्तक खाली निसटलं आणि ड्रॉवरच्या मागच्या बाजूला पडलं. तो पुस्तक काढू लागला तेव्हा आतल्या ड्रॉवरला एक चोर कप्पा असल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानं पाहिलं, आत एका पांढऱ्या कागदाव्यतिरिक्त आणखी काहीही नव्हतं. त्यानं तो कागद हळूच ओढून बाहेर काढला. ते एक पत्र होतं. एवढं लपवून ठेवलेलं पत्र कुणी कुणाला लिहिलं असेल ते? त्यानं कुतूहलानं उलगडून पाहिलं. ते प्रेमपत्र, अहं, प्रणयपत्र होतं. गिरिजाला लिहिलेलं ते पत्र होतं. पण तिच्या पतीनं ते खचितच लिहिलं नव्हतं. कारण खाली विजय म्हणून उल्लेख होता. आनंद दचकला. कोण हा विजय? याचा आणि गिरिजाचा काय संबंध? त्यानं आश्चर्याच्या भरात पत्र वाचून काढलं. गिरिजा, काल रात्री तू माझ्या खोलीत आलीस तेव्हा अंधारातही दिवा उजळल्यासारखं वाटलं. तुझ्या भावजईनं, अनुपमानं तुला येताना पाहिलं तर नसेल ना? आपण दोघंही हळेबिडू बेल्लूरला गेलो होतो ते आणखी कुणाला समजलं नाही ना? तुझ्या सहवासातले ते 2 दिवस मला तर स्वर्गात असल्यासारखंच वाटत होतं. तुझ्याशी लग्न करून सारं आयुष्य तुझ्या सहवासात काढायला मला आवडेल, पण ते शक्य नाही. कुठं तू आणि कुठं मी. तूही माझ्यासारखीच एखाद्या साध्या गरीब कुटुंबात जन्माला आली असतीस तर किती बरं झालं असतं.
तूच लग्नाला नकार देत असताना तुझ्या आई तरी कशा तयार होतील? तू म्हणतेस तसं शक्य आहे तितके दिवस आपण मजेत राहूया. पुढे तू कोण आणि मी कोण? आता मिळेल तितकं सुख अनुभवूया. पुढं आपण दोघंही परस्परांना ओळखही द्यायची नाही. आता तर मी तुमच्या घरी वार लावून जेवणारा आणि भाड्यानं राहणारा मुलगा आहे. तेव्हा आज रात्री येतेस ना? तुझाच विजय. पत्र वाचून आनंद थिजल्यासारखा झाला. कल्पनेतही अशक्य वाटेल असं गिरिजाचं चारित्र्य त्याच्यासमोर या पत्राच्या निमित्तानं स्पष्ट झालं होतं. बहिणीचं हे वागणं, तेही जाणूनबुजून? हे काही एखाद्या क्षणी पाऊल वाकडं पडल्याचं प्रकरण नव्हे. अश्राफ कुमारीला कुणीतरी भुरळ पाडून भुलवलंय असंही नाही. या सर्व प्रकरणात कुणाला कुणी भुलवलंय हेही खात्रीनं सांगता येण्यासारखं नव्हतं. त्याच्या मनात आपल्या घरात चालणारे कुलाचार, वेगवेगळे धार्मिक नेमनियम, नित्यनियमितपणे होणारा दानधर्म, वेगवेगळ्या पूजा अर्चा, सोहळं ओवळं आठवून गेलं. आपल्या घराण्यात याआधी कधीही अशा प्रकारची घटना घडली नसेल. या घराण्यात कितीतरी मुलींनी जन्म घेतला असेल. वेगळ्या घरातून कितीतरी मुली सुना म्हणून आल्या असतील. पण असलं नैतिक अधःपतन कधीच झालं नसावं. असं तरी कसं खात्रीने सांगता येईल? गिरिजाविषयी तरी आपल्याला कुठं काय ठाऊक होतं? हे पत्र मिळालं नसतं तर आपलं हेच अज्ञान कायम राहिलं असतं. आपल्या घराण्यात अशीच आणखी किती गुपितं दडलेली आहेत कोण जाणे. आनंदला आईची आठवण झाली. बिचारी आजही नैतिकतेच्या दृष्टीनं किती दृढ आहे ती. तिला हे कळलं तर काय वाटेल? तिच्याशी या संदर्भात बोलावं काय? नाहीतरी आता काय करायचं ते घेऊन? गिरिजा आपल्या घरी सुखात आहे. जुनं गळू टोकरून तिचं जीवन कशाला कष्टी करायचं? ती आपल्या घरी आणि संसारात सुखी आहे असं मी म्हणतो. पण तिनं आपली वागणूक सुधारली असेल कशावरून? इथं जशी घरातल्या इतर माणसांना कळू न देता ती वागत होती, तशीच तिच्या नवऱ्याच्या नकळत वागत नसेल कशावरून? पत्रात त्या मुलानं लिहिलं होतं, तूच लग्नाला नकार देत असताना तुझी आई कशी तयार होईल? शक्य आहे तितके दिवस आपण मजेत राहूया. या थराला पोचली आहे आपली बहीण. विचार करून करून आनंदचं डोकं भणभणू लागलं. आपल्या या घरात गिरिजा अशी कशी वागली असेल? राधाक्कांनी आनंदला जेवायला हाक मारली तरी त्याचं तिकडे लक्ष नव्हतं. त्या त्याच्या खोलीत आल्या तेव्हा आनंद भिंतीवर नजर खिळवून उदासपणे बसला होता. त्यांनी घाबऱ्या घाबऱ्या विचारलं, आनंद, काय झालं? गिरिजाचं काही पत्र-बित्र आलंय की काय? आई, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. तुला काय वाटेल कोण जाणे, पण आपल्या घराण्याशी संबंध आहे म्हणून बोलतो. काय रे?
गिरजाची काय कथा आहे? तिचं वागणं कसं होतं? त्या गप्प बसल्या. आई, तुला ठाऊक आहे की नाही? पण आता तो प्रश्न आलाच का? आता ती सुखात आहे ना तिच्या संसारात? म्हणजे राधाक्कांना ठाऊक असलं पाहिजे. आई, सांग ना. राधाक्कांची या विषयावर बोलण्याची मुळीच इच्छा नव्हती. त्या त्याला म्हणाल्या, मागच्या गोष्टी घेऊन काय करायचंय? चल, जेवायला चल आता. याचा अर्थ त्यांना सगळं ठाऊक आहे. आई, तुला माझी शपथ आहे. तू रोज पूजा करतेस. त्या लक्ष्मी देवीची शपथ आहे तुला. तू सांगितल्याशिवाय मी जेवायला उठणार नाही. जड अंतःकरणानं राधाक्का म्हणाल्या, असा हट्ट केलास तर मी काय करू? आता असा हट्ट करून तू तरी काय मिळवणार आहेस? आपल्या मागच्या आऊट हाऊसमध्ये दोन मुलं भाड्यानं राहायची. तुला आठवतं काय? गिरजाची त्यांच्याशी बरीच सलगी होती. आई, फक्त सलगी होती? आनंद, मला समजलं तेव्हा फार उशीर झाला होता. म्हणूनच घाईनं तिचं लग्न ठरवलं. त्याच मुलाशी का तिचं लग्न लावून दिलं नाही? अरे, वार लावून शिकणारा तो मुलगा. आपण धर्मार्थ म्हणून त्याला आऊट हाऊसमध्ये राहायला जागा दिली होती. इतक्या गरीब घरी कशी द्यायची तिला? गरिबाघरची सून आणावी आणि श्रीमंत घरी मुलगी द्यावी म्हणतात ते ठाऊक नाही का तुला? शिवाय जातीही वेगवेगळ्या होत्या. लोक काय म्हणतील मग? आई, या साऱ्या पलीकडचं प्रेमाचं काही नातं असतं ना? तिला तू कशी लग्नाला तयार केलीस? कशी म्हणजे? लग्नाचा विषय काढल्यावर ती लगेच तयार झाली. मी जबरदस्ती करण्याचा प्रश्नच नव्हता. मग या मुलांनाही मी जागा रिकामी करायला सांगितलं. गिरजालाही आपल्या थरातीलच मुलं पाहिली. तिनं एकाही मुलाला नकार दिला नाही. आनंदला सारं ऐकून धक्काच बसला. आईला सगळं ठाऊक असून तिनं तिकडं दुर्लक्ष केलं. राधाक्कांनी आनंदच्या हातातलं पत्र पाहून विचारलं, तुला ही हकीकत कुणी सांगितली? आणखी कुणाकुणाला हे ठाऊक होतं? खरं सांग आई. मला आणि नंतर अनुपमालाही हे समजलं होतं. अनुपमानंच तुला पत्र लिहून कळवलं वाटतं. अनुपमा? अनुपमालाही माहिती होतं? आनंदला आता अनुपमाची आठवण वेगळ्याच संदर्भात झाली. तिचं सौंदर्य पांढऱ्या डागामुळे डागाळेल या भीतीपोटी आपण तिला सोडली. पण इथं तर चारित्र्यावरचे मोठाले डाग सोवळ्याच्या रेशमी वस्त्राखाली झाकायची धडपड चालली आहे. चारित्र्यावरचा गलिच्छपणा झाकून गिरजा सुखात संसार करत आहे. त्याला आणखी एक गोष्ट तीव्रपणे जाणवली. जे आपल्याला आज जाणवलं ते अनुपमाला त्याच वेळी जाणवलं नसेल काय?
पण तिनं इतक्या कठीण परिस्थितीतही गिरिजाचं प्रकरण आपल्याला लिहून कळवलं नाही. तिनं स्वतःच्या परिस्थितीविषयी पत्रं लिहिली, पण याविषयी मात्र मौन पाळलं. आपल्या घरातलं सोवळं ओवळं, देव-धर्म, आचाराचं स्तोम सारं किती अर्थहीन आहे. या पार्श्वभूमीवर मनानं निर्मळ राहून केवळ निसर्गाच्या अवकृपेमुळे रूपहीन होणाऱ्या अनुपमेला अपवित्र मानण्यात काय अर्थ आहे? जाणीवपूर्वक स्वैराचाराचा अवलंब करणाऱ्या गिरिजेचं सौंदर्य कितीही निष्कलंक असलं तरी काय अर्थ आहे? घरातल्या लहान मुलांना सच्चारित्र्याविषयी सतत सांगितलं जातं. ते त्यांच्या मनावर ठसावं म्हणून काही कथा रचून त्या सांगितल्या जातात. पण प्रत्यक्ष जीवनात मात्र तद्विरुद्ध गुणांना प्राधान्य दिलं जातं. किती विपर्यास आहे हा! चारित्र्यहीनता म्हणजे सर्वस्वनाश असं एकीकडे मुलांना शिकवायचं आणि दुसरीकडे मात्र चारित्र्याला कपदार्थ मानायचं. स्वैराचारातला आनंद लुटण्यासाठी आपलं तारुण्य उधळणारी गिरिजा जीवनात काहीही न गमावता सुखानं राहत आहे. हा केवढा दुर्दैव विलास! तिला चांगला नवरा मिळालाय. तिला मातृत्व लाभलंय. समाजात तिला मानसन्मानही लाभला आहे. याउलट अनुपमा? तिला पतीचा सहवास लांब राहिला. त्याचं दर्शनही नाही. त्याच्या घरातून तिला पूर्णपणे हुसकून काढण्यात आलं आहे. ती एका परित्यक्तेचं जीवन जगत आहे. तिला समाजात स्थान नाही. सगळे तिला टोचून बोलत असतील. अशा परिस्थितीत कशी जगत असेल अनुपमा? केवळ विचारानंच आनंदचं सर्वांग थरकापलं. कुठल्याही अर्थानं ज्याला ती जबाबदार नाही अशा कोडासाठी तिला अशा परिस्थितीत राहावं लागतंय. मीच तिच्या या जीवनाला जबाबदार नाही काय? त्यावेळी मला हा सारासार विचार का सुचला नाही? अशा परिस्थितीत आज मी तिला बोलावलं तर ती कशी येईल? कदाचित असंही होईल, एवढ्या दिवसात परित्यक्तेचं जीवन जगता जगता ती थकून गेली असेल. समाजाकडून मिळणाऱ्या वागणुकीमुळे वैतागलेली अनुपमा आपण बोलावताच निश्चित येईल. कदाचित लगेच मनातला राग जाणार नाही. त्यावेळी मात्र आपल्याला तिची समजूत काढावी लागेल. मृदू स्वभावाची अनुपमा कदाचित फार ताणणारही नाही. आपल्यालाही तिला दाखवून द्यावं लागेल, आपणही केवळ बाह्य सौंदर्यावर भुलणारे नाही. या विचारासरशी आनंदचं मन तरारलं. तो निर्धारानं उठून उभा राहिला. राधाक्का आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागल्या. आई, अनुपमाच्या घरी जाऊन तिला मी घेऊन येतो. दिवाळीसाठी सत्या म्हैसूरला गेला. त्याचं तिथं घर होतं. आई, वडील, बहिणी त्याची वाट पाहत होते. निघताना सत्यानं अनुपमाच्या मदतीनं बहिणींसाठी साड्या घेतल्या. त्यानं कितीही आग्रह केला तरी अनुपमानं त्याच्याकडून साडीची भेट स्वीकारली नाही. मी आनंदानं राहावं अशी तुमची मनापासूनची इच्छा आहे.
तर मला तुम्ही कुठलीही भेट स्वीकारण्याचा आग्रह करू नका. सत्याचा चेहरा तेव्हा उतरून गेला. वसंत म्हणाला, सत्याची तुम्हाला दिवाळीसाठी भेट द्यायची इच्छा आहे. सत्या, तू फटाके आणि फुलभाज्या आणून दे. मला वाटतं तुम्ही सत्याची ही भेट नाकारणार नाही. सगळेच हसले. सत्यानं खरोखरच फटाके, फुलभाज्या, भुईनळे, भुईचक्र वगैरे सगळं आतिषबाजीचं सामान आणून दिलं. यावर अनुपमाही नकार देऊ शकली नाही. एवढा दारुगोळा एकटी अनुपमा कशी उडवणार? सत्या वसंत नसताना तिला म्हणाला, वसंत दिवाळीत कुठंही जाणार नाही, एकटाच खोलीवर राहील. का बरं? दिवाळीच्या दिवशी मी माझ्या विद्यार्थिनींबरोबर मी त्यांनाही जेवायला बोलावणार आहे. तिनं नंतर वसंतलाही सांगितलं, डॉक्टर, दर दिवाळीला मी माझ्या मैत्रिणींना घरी जेवायला बोलवते. त्यावेळी तुम्हीही या. आपण फटाके उडवूया. वसंतलाही बरं वाटलं. तसा तो एकांतप्रिय असला तरीही दिवाळीसारख्या सणाच्या दिवशी आईची आठवण येऊन त्याचं मन खिन्न व्हायचं. गरिबीतही तुंगक्का मोठ्या कौतुकानं छोट्या वसंताला न्हाऊ घालायच्या. किती झालं तरी वसंतला ते न्हाणं विसरणं अशक्य होत असे. दिवाळीच्या दिवशी दुपारीच वसंत अनुपमाच्या घरी आला. येताना त्यानं तिच्यासाठी बर्नार्ड शॉच्या नाटकाची पुस्तकं आणली होती. अनुपमा नेहमीप्रमाणे हसतमुख होती. मनात काहीही चलबिचल झाली तरी हसतमुख राहायची तिनं स्वतःला सवय लावून घेतली होती. वसंतला वाटलं, हिच्या मनाची खोली केवळ त्या परमेश्वरालाच मोजता येईल. त्यानं तिला विचारलं, ठरल्यापेक्षा मी लवकर आलो. तुमच्या कामात काही अडचण नाही ना? छे छे, सकाळीच मी सारी कामं उरकून घेतली आहेत. ही नाटकांची पुस्तकं पहा, तुमच्यासाठी आणली आहेत. तुम्ही का आणली? माझी आई सांगायची ते आठवलं. ती मला म्हणायची, रिकाम्या हाती जाऊन स्नेह्यांना उगाचच कधी छळू नये. अनुपमा निरुत्तर झाली. तिच्या ड्रॉइंग रूममधून बाहेरची मृदू कॉस्मॉसची फुलं दिसत होती. केशरी फुलांचे लहान मोठे घोस लोंबत होते. त्यांचे मंद हवेवरचे झोके सुरेख दिसत होते. वसंत पुढे म्हणाला, आईचा उपदेश विसरणं अशक्य आहे. तुम्हाला नाही का तसं वाटत? काय सांगू मी डॉक्टर, मला तर आईला पाहिल्याचंच आठवत नाही. मला वाटतं जगात आपण काही गोष्टी गमावतो, सोनं, चांदी, पैसा वगैरे. पण आईसारख्या व्यक्तीला गमावलं तर ते आयुष्यभराचं नुकसान असतं. अशी जवळची व्यक्ती जाणं म्हणजे प्रेम, विश्वास, अंतःकरणाचं नातं गमावणंच.
आयुष्यात गमावलेल्या कितीतरी गोष्टी पुन्हा मिळवता येतील, पण आई गमावलेलं मूल आयुष्यभर अनाथच राहतं. बहुतेक अनुपमा आपल्या जीवनाविषयी बोलत असावी. मुंबईला आल्या आल्या नोकरी मिळाल्यावर ती दरमहा वडिलांना 300 रुपये पाठवत होती. पण नंतर ती एकदाही गावी गेली नाही. जावंसं वाटलंही नाही. इथल्या सुखदुःखांविषयी तिनं कधीही वडिलांना काहीही लिहिलं नाही. पगार झाल्या झाल्या पैसे मात्र न चुकता पाठवत होती. शामण्णांची परिस्थिती अवघड होती. त्यांना लेकीची आठवण होत असली तरी त्यामुळं मनाला क्लेश होत होते. आज ना उद्या आनंदचं मन बदलेल आणि तो अनुपमाला बोलावून घेईल, अशी आशा मनात ठेवून ते जगत होते. नवऱ्यानं सोडलेली पत्नी म्हणजे माहेरचा कलंक अशी त्यांची भावना होती. त्यामुळं तिनं पाठवलेल्या पैशांची पोच देतानाही ते लिहीत, तू आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झालीस तरी माझ्या मनात खंत आहेच. जेव्हा आनंद तुला बोलावून घेतील तेव्हा तू आढेवेढे न घेता त्यांच्या घरी गेलं पाहिजेस. सासरच्या माणसांवर राग धरण्याचा आपल्याला हक्क नाही, हे तू विसरू नकोस. वडिलांची अशा अर्थाची पत्र वाचून अनुपमाच्या मनात पराकोटीचा तिरस्कार निर्माण होत असे. एक दिवस अचानक एक तार आली आणि याही सगळ्या प्रकारची इतिश्री झाली. तारेत शामण्णांचा हृदयघातानं मृत्यू झाल्याची बातमी होती. त्यांच्या निमित्तानं गावाकडे जो बारीक धागा होता तोही तुटून गेला होता. वडिलांच्या या मृत्यूला आपलं जीवनही कारणीभूत झालं असेल या विचारानं तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहिले, तेवढंच. त्यानंतर तिच्या डोळ्यांमधून अजिबात पाणी आलं नाही. तिच्या दुःखद जीवनपटात आणखी एका धाग्याची भर पडली होती, एवढंच. वडील नसलेल्या गावी आता जाऊन तरी काय करायचं? अनुपमा गावाकडे गेलीच नाही. वडिलांचे दिवसकार्य करण्यासाठी तिनं शिल्लक ठेवलेल्यातले 1000 रुपये आईच्या नावे पाठवले. आश्चर्य म्हणजे त्यानंतर मात्र सावक्कांकडून चार पानी लांबलचक पत्र आलं. संसार म्हटलं की कमी जास्त होणारच. तू इथं असताना आमच्या वागण्या बोलण्यात चूक झाली असेल. तुझ्या संसाराचं असं झाल्यामुळे आम्हालाही दुःख झालं. त्यामुळे तोंडून काही भलंबुरं गेलं असेल. मोठं मन करून तू तिकडे दुर्लक्ष कर. मुंबईसारख्या गावात तू एकटी राहतेस. सोबतीची गरज असेल तर नंदाला पाठवून देते. मी माझ्या माहेरी राहायला जाणार आहे. वसुधा नंदासाठी स्थळं शोधायला माझा भाऊ मदत करेल. तू मात्र वडील नसलेल्या धाकट्या बहिणीकडे लक्ष दिलं पाहिजेस. वडील नाहीत म्हणून दर महिन्याला पैसे पाठवायचं विसरू नकोस, वगैरे वगैरे.
ज्या अनुपमाला पाहताच नवऱ्याला सोडून आलीस, अपशकुनी मेली, घराला तुझ्या रूपानं शनी लागलाय अशी मुक्ताफळे उधळली जायची, दररोज डोळ्यांतून पाणी गाळल्याशिवाय घासभर अन्न मिळायचं नाही, त्या अनुपमाला मन मोठं करून झालं गेलं विसरून जायचा उपदेश केला जात होता. कारण आता ती मिळवती होती. पत्र वाचून अनुपमाला किळस आली. तरीही तिनं स्वतःला सावरलं. आपण त्या घरासाठी पैसे पाठवले पाहिजेत. वडिलांची ती जबाबदारी आपणही जमेल तेवढी पेलायची, असा विचार करून ती दरमहा 200 रुपये पाठवू लागली. पण सोबत पत्र लिहायचा किंवा गावी जायचा विचार मात्र तिनं समूळ उपटून जाळून टाकला होता.